बाधित झोपडी धारकांना न्याय मिळालाच पाहिजे. गोरगरिबांना घरं मिळालीच पाहिजे. बाधित रहिवाशांना न्याय मिळालाच पाहिजे. सर्व नालाबाधित रहिवाशांना घर मिळालंच पाहिजे.
प्रभाग क्रमांक 143 मधील महाराष्ट्र नगर नाला प्रकल्प मागील 8 वर्षापासून प्रलंबित आहे. महानगरपालिका गेले 8 वर्षांपासून पुनर्वसन करत नसल्यामुळे मनसे विभागाचे अध्यक्ष रवींद्र राजाराम गवस यांनी या प्रकल्पासाठी वेळोवेळी पाठपुरावठा केले आहे. सदर नाला प्रकल्पामध्ये एकूण 1140 प्रकल्प बाधित आहेत. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी लक्ष देत नसल्यामुळे त्या सर्वांना जागा करण्यासाठी, गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आणि नालाबाधित स्थानिक लोकांना घर मिळावेत ह्याकरिता सगळे एकत्र येऊन ह्या मागण्या महानगरपालिकाने पूर्ण कराव्यात ह्यासाठी 2 दिवसासाठी सर्व स्थानिक नालाबाधित रहिवाशी लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. महानगरपालिकेने पात्र झालेल्या झोपड्याही अपात्र केले आहेत. कार्यालयाकडून पात्र झोपडी धारकांपैकी 31 लोकांना पुनर्वसित करण्यासाठी चावी व देकारपत्र देण्यात आले, परंतु देण्यात येत आलेल्या काही सदनिकांना दरवाजे नसल्यामुळे ही अत्यंत लाजिरवाणी गोष्ट आहे. यावरून महापालिका प्रशासनाचे महापालिकेच्या मालमत्तेवर लक्ष नाही असा संशय निर्माण होत आहे आणि लोकांची दिशाभूल केली जात आहे असाही दावा त्यांनी केला आहे. त्यांनी महानगरपालिकेला निवेदन केले आहे, ज्या अपात्र झोपड्या आहेत त्या पात्र करून द्यावेत. माहितीनुसार या सर्व मागण्या पूर्ण केले जातील, परंतु जर लक्ष नाही दिले गेले तर पुन्हा तीव्र आंदोलन करू, म्हणून लवकरात लवकर ह्याची दखल घेऊन न्याय मिळवून द्यावेत असे निवेदन स्थानिक नालाबाधित रहिवाशांनी केले आहे.
गेले 8 वर्षापासून महाराष्ट्रनगर नाला हा प्रस्तावित आहे. त्या नाल्यामध्ये कमीत कमी 1400 लोक बाधित होत आहेत. त्या 1400 लोकांचं गेली 8 वर्षांपासून पुनर्वसन बाकी आहे. त्या 8 वर्षामध्ये जे लोकांचे हाल होत आहेत, आज लोक पडक्या झोपड्यांमध्ये जात आहेत, त्यांचं पुनर्वसन बाकी आहे. त्याचप्रमाणे महानगरपालिका प्रत्येक वेळी प्रत्येक वर्ष पाणी त्या नाल्याचं नाला प्रलंबित असल्यामुळे महाराष्ट्रनगरच्या लोकांमध्ये घरांमध्ये पाणी शिरतं आहे. तर आमची मागणी आहे की महाराष्ट्रनगरचा नाला लवकरात लवकर व्हावा. जे प्रकल्प बाधित आहेत त्यांना सरसकट MUTP अंतर्गत सगळ्यांचं स्थलांतर करण्यात यावं आणि ज्या बिल्डिंगमध्ये तुम्ही पात्र म्हणून त्यांना शिफ्टिंग कराल त्या इमारतीचं स्ट्रक्चर ऑडिट पहिलं होणं गरजेचं आहे. कारण ह्या बिल्डिंगी ज्या तुम्ही देताय त्या महाराष्ट्रनगरमध्ये कमीत कमी 15 वर्षापूर्व जुन्या आहेत. त्यांचं स्ट्रक्चर ऑडिट झालं पाहिजे. स्ट्रक्चर ऑडिट केल्यानंतर त्या लोकांना त्या इमारतीमध्ये लाईट, पाणी आणि लिफ्टची सुविधा मिळाली पाहिजे. तसेच काही घुसखोर आहेत जे महाराष्ट्रनगरचे बाहेरून आले आहेत, त्यांना काढून महाराष्ट्रनगरचे लोक आहेत ते महाराष्ट्रनगरमध्ये प्रस्तावित त्यांचं पुनर्वसन व्हावं या आमच्या काही मागण्या आहेत. त्या मागण्यासाठी आम्ही आज उपोषणाला बसलेलो आहे. याच्याबद्दल आमचे मित्र संजय कांबळे, RPIचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी महानगरपालिकेला RTI किंवा इतर याच्यामध्ये पत्रव्यवहार करून पूर्ण पुरावे घेतले आहेत. काही घुसखोरांबद्दल त्यांची माहिती आहे, काही अशी नावे आहेत जी इथे राहत पण नाहीत, जी लोक कुलाबाद, दादर, पनवेल, वडाळा, मुलुंड या साईडला लोक आहेत, ते लोक ह्या प्रकल्पग्रस्तांच्या यादीमध्ये आहेत. त्यांचे कोणतेही पुरावे नसताना काही लोक ते पात्र म्हणजे पात्र हो केले गेले, असं काही भ्रष्टाचार आहेत. त्यामध्ये खरोखर जे प्रकल्पबाधित आहेत त्यांना त्याचा हक्क मिळावा यासाठी आम्ही बसलेलो आहे.
आज या ठिकाणी गेल्या 8 वर्षापासून नेव्ही लगत जो नाला प्रकल्प आहे तो रखडलेला आहे आणि त्या प्रकल्पाला महाराष्ट्र नवनिर्माण सेना विभागाध्यक्ष रवींद्र गवस साहेब यांनी या सगळ्या गोष्टीला वाचा फोडलेली आहे. त्याबद्दल मी खरंच त्यांचं अभिनंदन करतो. मी सुद्धा एक रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अणुशक्तीनगर तालुका अध्यक्ष असून मी एक पदाधिकारी आहे, परंतु आम्ही या जनतेच्या न्याय हक्कासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत. कारण गेल्या 8 वर्षापासून जे लोकांचे तिथे हाल होत आहेत नाला बाधित लोकांचे, आणि प्रशासन त्याकडे लक्ष देत नाही आहे, लोकप्रतिनिधी लक्ष देत नाही आहे, त्या सर्वांना जागं करण्यासाठी, त्यांना गोरगरिबांना न्याय देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि नालाबाधित लोकांना या ठिकाणी स्थानिक ठिकाणी त्यांना घरं मिळावी या मागणीसाठी आम्ही या ठिकाणी लाक्षणिक उपोषणाला बसलेलो आहोत.
आज आम्ही या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जे आंदोलन घेतलं आहे ते इथल्या रहिवाशांना जो NAD नाला आहे, NAD नालाबाधित आमच्या झोपड्या आहेत, त्या सगळ्या आपण इथे महिला पाहताय तुम्ही की सगळ्या प्रकल्पग्रस्त आहेत. त्यांना इथे झोपड्या गेली 8 वर्ष झाल्या झोपड्या पुनर्वसन महानगरपालिका करत नाही आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने वेळोवेळी पाठपुरावा केला. आज आम्ही रवींद्रदादा गवस यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे आंदोलन घेत आहोत की महानगरपालिका जागी व्हावी, कारण आज पात्र झालेल्या पण झोपड्या अपात्र केलेल्या आहेत आणि वेळोवेळी लोकांची दिशाभूल केली आहे महानगरपालिकेने. तर कुठेतरी आम्हाला न्याय मिळावा म्हणून आम्ही इथे बसलो आहोत. कारण आता आम्हाला महानगरपालिकेला एवढंच सांगणं आहे की ज्या अपात्र झोपड्या आहेत गरिबांच्या त्या पात्र करून द्याव्यात.
पत्र येते साहेबांना पत्र येते.
आणि इथे जिथे आता 44 झोपड्या पात्र झालेल्या आहेत त्यामधील 31 झोपड्या शिफ्टिंग दिलेलं आहे. तर त्या शिफ्टिंगमध्ये लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत त्या पूर्ण करून द्याव्या, एवढंच आम्ही सांगतो.
सनी मेहरोलची रिपोर्ट, मुंबई.